Shri Swami Samarth. Audio world आज सादर करत आहे देवाचं गणित. दोन व्यक्ती एकदा एका मंदिराबाहेर बसून गप्पा मारत होत्या. अंधार पडू लागला होता. ढग जमा होऊ लागले होते. थोड्या वेळात तिथं आणखीन एक माणूस आला आणि तोही त्यांच्याबरोबर बसून गप्पा मारू लागला. काही वेळानं तो माणूस म्हणाला, मला खूप भूक लागली. त्या दोघांनाही भूक जाणवायला लागलीच होती. पहिला माणूस म्हणाला, माझ्याकडे 3 भाकऱ्या आहेत. दुसरा माणूस म्हणाला, माझ्याकडे 5 भाकऱ्या आहेत. आपण तिघं मिळून वाटून घेऊ आणि खाऊ. आता प्रश्न आला की 8 भाकऱ्या तिघांमध्ये कशा काय वाटायच्या? पहिल्या माणसाने सुचवलं, आपण प्रत्येक भाकरीचे 3 तुकडे करूया. अर्थात 8 भाकऱ्यांचे 24 तुकडे होतील आणि आपल्या तिघांमध्ये 8-8 तुकडे समसमान वाटून आपण खाऊया. बाकी दोघांना त्याचं मत पटलं. त्यांनी 8 भाकऱ्यांचे 24 तुकडे केले. प्रत्येकाने 8-8 तुकडे खाल्ले व आपापली भूक शमवली. आणि मग पावसामुळे मंदिराच्या आवारातच ते सारे झोपी गेले. सकाळी उठल्यावर तिसऱ्या माणसानं पहिल्या दोघांचेही आभार मानले आणि भाकरीच्या 8 तुकड्यांबद्दल प्रेमाची भेट म्हणून त्या दोघांनाही 8 सुवर्ण मुद्रा देऊन तो आपल्या पुढल्या प्रवासाला निघून गेला. तो माणूस गेल्यावर दुसरा माणूस पहिल्या माणसाला म्हणाला, आपण दोघे 4-4 मुद्रा वाटून घेऊया. पहिल्या माणसाने याला नकार दिला आणि तो म्हणाला, माझ्याकडे तर 3च भाकऱ्या होत्या आणि तुझ्याकडे तर 5 भाकऱ्या होत्या, म्हणून मी काय म्हणतो, मी 3 मुद्रा घेतो आणि तुम्ही 5 सुवर्ण मुद्रा घेतल्या पाहिजेत. यावर दोघांची वादावादी चालू झाली. यातून समाधानकारक मार्ग काढण्यासाठी ते दोघंही मंदिराच्या पुजाऱ्याकडे गेले आणि त्यांनी आपली समस्या सांगून ती सोडवण्याची विनंती केली. ते दोघंही दुसऱ्याला जास्ती देण्यासाठी भांडत आहेत हे पाहून पुजारी देखील चक्रावून गेला. त्यानं त्या दोघांना सांगितलं, या मुद्रा माझ्यापाशी ठेवून जा आणि मला विचार करायला वेळ द्या. मी उद्या सकाळपर्यंत तुम्हाला याचं उत्तर देऊ शकेन. पुजाऱ्याला खरं तर दुसऱ्या माणसाने सांगितलेली 3-5ची वाटणी ठीक वाटत होती, तरीही तो खोलवर विचार करत होता. विचार करता करता त्याला गाढ झोप लागली. थोड्याच वेळानं त्याच्या स्वप्नात देव प्रकट झाला. तेव्हा पुजाऱ्याने देवाला सर्व घटना सांगितली आणि सुयोग्य मार्गदर्शन मिळावं अशी देवाकडे प्रार्थना केली.
माझ्या दृष्टीने 3-5 अशी वाटणीच उचित आहे, असं त्या पुजाऱ्याने स्वप्नात आलेल्या देवाला सांगितलं. देव स्मित करून म्हणाला, नाही, पहिल्या माणसाला एकच मुद्रा मिळायला हवी आणि दुसऱ्या माणसाला 7 मुद्रा मिळायला हव्यात. देवाचे म्हणणे ऐकून पुजारी चकित झाला. त्याने आश्चर्याने विचारले, प्रभू, तुम्ही असं कसं म्हणता? देव पुन्हा एकदा हसला आणि म्हणाला, यात काहीच शंका नाही की पहिल्या माणसानं आपल्या 3 भाकऱ्यांचे 9 तुकडे केले, परंतु त्या 9 तुकड्यांपैकी त्या माणसाने फक्त एकच वाटला आणि 8 तुकडे स्वतः खाल्ले. म्हणजेच त्याचा त्याग भाकरीचा फक्त एक तुकडा एवढाच होता, म्हणून तो फक्त एका मुद्रेचा मालक आहे. जिथं दुसऱ्या माणसानं आपल्या 5 भाकऱ्यांचे 15 तुकडे केले, ज्यातले त्याने स्वतः 8 तुकडे खाल्ले आणि 7 तुकडे वाटून दिले, म्हणून न्यायधर्मानुसार तो 7 मुद्रांचा मालक आहे. हेच माझं गणित आहे आणि हाच माझा न्याय आहे, असं स्वप्नात आलेल्या देवाने त्या पुजाऱ्याला सांगितले. देवाच्या न्यायाचे हे अचूक विश्लेषण ऐकून पुजारी नतमस्तक झाला. या गोष्टीचं तात्पर्य असं, आपली परिस्थितीकडे पाहण्याची, ती समजण्याची दृष्टी आणि ईश्वराचा दृष्टिकोन हे अगदी भिन्न भिन्न असतात. आपण ईश्वराची न्यायलीला जाणण्यात, समजण्यात अज्ञानी आहोत. आपण आपल्या त्यागाचं गुणगान करतो, परंतु ईश्वर आपल्याला त्यागाची तुलना आपले भोग आणि कर्म यांच्याशी करून यथोचित निर्णय घेत असतो. हे महत्त्वाचं नाही की आपण किती श्रीमंत आहोत, महत्त्वाचं हे आहे की आपल्या सेवाभावी कार्यात त्याग किती आहे. श्री कृष्णार्पणमस्तु.